अशक्य वाटलेला आजार स्वामी समर्थांच्या कृपेमुळे शक्य झालेला आहे. कृपया हा अनुभव शेवटपर्यंत ऐका. स्वामी अनुभव भाग 7. डॉक्टरांनी सांगितलेले शब्द अजूनही कानात घुमत होते. आत्ता फार आशा नाही हे वाक्य मनात घर करून बसले होते. औषध होते, उपचारही होते, पण विश्वास मात्र संपत चालला होता. घरात शांतता होती, पण मनात मात्र प्रचंड वादळ होती. रात्री झोप येत नव्हती. प्रश्नच प्रश्न डोक्यात फिरत होते. अशा वेळी एकच आधार उरला, श्री स्वामी समर्थ. तेव्हा मात्र मला एवढंच कळलं, आता सगळं त्यांच्या हाती सोपवायचं. बस झालं आता, बाकी काहीच नको. आणि इथून तर चालू होतं श्री स्वामी समर्थ यांचा अद्भुत अनुभव. आमचा आजार अचानक वाढू लागला होता. रोज नवनवीन त्रास समोर येत राहिले होते. घरचेही खूप घाबरले होते, पण बोलून मी दाखवत नव्हतं. डॉक्टर बदलले, रिपोर्टही बदलले, पण फरक मात्र काहीच झालेला नव्हता. मनात एकच भीती बसली होती, आता पुढे करायचं तर काय? शरीर थकले होते, मन अजूनही थकलेलं होतं. अशावेळी स्वामींच्या फोटोसमोर बसलो आणि डोळ्यातून आसरू आपोआप वाहू लागलं होते. स्वामी समर्था, आता तुझ्याशिवाय मला कोण, असे शब्द बाहेर आले. मन मोकळं करून सगळं सांगितलं. रडताना वेळ कसा गेला हे मला आणि स्वामींनाच कळालं. त्या दिवशी पहिल्यांदा मन थोडं हलकं झालं होतं. शरीर आजारी होतं, पण मनाला मात्र आधार मिळाला होता. रोज सकाळी संध्याकाळी श्री स्वामी समर्थ यांचा नामस्मरण मी सुरू केलं होतं. औषधाबरोबर श्रद्धाही वाढत गेली होती आणि एक शांतता मनात उतरू लागली होती. काही दिवसांनी एक लहानसा बदल जाणवला. त्रास पूर्णपणे गेला नव्हता, पण कमीही वाटू लागला होता. घरच्यांची थोडं आशा वाटू लागली होती. डॉक्टरांनाही बदल दिसू लागले होतं. रिपोर्ट अजूनही नॉर्मल नव्हते, पण आधीसारखी घसरण मात्र पूर्णपणे थांबली होती. हे सगळं पाहून मनात एकच विश्वास जागा झाला होता, श्री स्वामी समर्थ आपली परीक्षा घेत आहेत असे मला वाटलं होतं. प्रत्येक दिवशी श्री स्वामी समर्थ यांचे नाव अधिक गोड वाटू लागलं होतं. त्रासाच्या वेळीही मन शांत राहू लागलं होते. आधी राग, चिडचिडा जास्त होती, आता स्वीकाराची भावना येऊ लागली होती. जे होईल ते स्वामींच्या इच्छेने असं मला वाटू लागलं होतं. आजार असूनही पण मात्र भीती कमी झाली होती. हीच तर श्री स्वामी समर्थ यांची कृपा असलेलं जाणीव झालं होतं, कारण मन बळकट होऊ लागलं होतं.
मन मात्र माझं पहिल्यासारखं घाबरलेलं सोडून दिलं होतं. मन माझं मात्र मजबूत होऊ लागलं होतं. एका रात्री वेगळाच अनुभव आला. स्वप्नात श्री स्वामी समर्थ शांतपणे उभे होते. काहीच बोलले नव्हते, फक्त नजरेतून दिलासा दिला. सकाळी उठल्यावर मन खूप प्रसन्न झालं होतं. शरीरातील वेगळ्याच ऊर्जाची जाणीव झाली होती. तो दिवस आजारासाठी महत्त्वाचा ठरला, कारण त्यानंतरनं माझ्या आयुष्यात इतकी जलद सुधारणा झाली की ते शब्दात सांगणे अत्यंत कठीण आहे. पुढच्या तपासणीसाठी आम्ही रिपोर्ट घेऊन बदललेले होते. डॉक्टर थोडे आश्चर्यचकित झाले होते. औषधांनी चांगला प्रतिसाद मिळतोय, ते म्हणाले. घरात आनंदाचं वातावरण तयार झालं होतं, पण मनात कोणताही गर्व नव्हता, मीपणा नव्हता. कारण माहिती होतं, हे माझं नाही, ही फक्त स्वामींचीच कृपा आहे. म्हणून कृतज्ञता अधिक वाढली होती. रोजच स्वामी समर्थांची प्रार्थनाची अति सवय झालेली नव्हती, ती गरज झाली होती. आजार शिकवत होती नम्रता, स्वामी शिकवत होते विश्वास. दोघांचाही सुंदर संगम झाला होता. शरीर बरे होत चालले होते, पण मन आधीच बरे झालं होतं. हीच तर खरा बदल होता. काही महिन्यापूर्वी जे अशक्य वाटत होतं ते आता शक्य होत चाललं होतं. आजार मागे सरकत चालले होते, आशा पुढे येत होती. प्रत्येक श्वासात कृतज्ञता होती. प्रत्येक दिवस श्री स्वामी समर्थ यांच्या नावाने सुरू होत होता. भीतीपेक्षा श्रद्धा मोठी झाली होती आणि जीवनाला नवा अर्थ मिळालेला होता. औषधाचा डोस कमी झाला, पण श्रद्धा मात्र वाढत गेली होती. शरीर अजून कमजोर होतं, तरी मन मात्र मजबूत होत गेलं होतं. रोज श्री स्वामी समर्थांच्या फोटोसमोर दिवा लावायचं आणि जायचं आणि त्या प्रकाशातून मनाला आश्वासन मिळायचं. काळजी नको असा मौन संदेश जाणवायचा. त्रास असतानाही चेहऱ्यावर शांतता दिसू लागली होती. घरच्यांनाही धीर मिळू लागला होता. स्वामींची कृपा हळूहळू उलगडत होती. काही दिवस अचानक ताप पूर्ण थांबला. आधी कधीच असं झालेलं नव्हतं. डॉक्टरांनी पुन्हा तपासण्याच्या सुचवल्या होत्या. रिपोर्ट्समध्ये थोडी सुधारणा स्पष्ट होती. ते पाहून मनात कृतज्ञतेची भावना दाटली होती. स्वामी, हे सर्व तुम्हीच करत आहात हे पुन्हा जाणवलं. गर्व नाही, फक्त नम्रता उरली होती, कारण चमत्कार अनुभवत होतं. उपचार सुरू होते, पण परिणामी वेगळे दिसत होते. इतर रुग्णापेक्षा लवकर फरक पडत होता असे मला वाटत होते. डॉक्टरही कारण सांगू शकत नव्हते. हे ऐकून मनात भीतीऐवजी विश्वास वाढला. स्वामींच्या इच्छेवर सोपवलेले आयुष्य होतं. चिंता कमी, स्वीकारा जास्त झाला होता. आजार शिकवत होतं संयम, स्वामी शिकवत होतं समर्पण.
एक दिवस चालताना अचानक हलकेपणा जाणवला. आधी जे अशक्य वाटायचं ते मात्र आता सहज शक्य झालं होतं. श्वास घेणे सोपं वाटू लागलं होतं. वेदना थोड्या कमी झाल्याचे स्पष्ट जाणवत होतं. त्या क्षणी डोळे भरून आले. मनात एकच नाव, श्री स्वामी समर्थ. शब्द कमी पडत होते, अनुभव खाली जात होता. घरात आनंदाची छोटी सुरुवात झाली होती. हसणं परत आलं होतं. भीतीने व्यापलेलं वातावरण हलकं झालं होतं. स्वामींच्या कृपेची चर्चा सुरू झाली होती. प्रत्येकजण मनापासून स्वामींना नमस्कार करू लागलं होतं. ज्या संकटाने कुटुंब जवळ आणलं आणि स्वामींनी एकत्र बांधून ठेवलं, हे तर खरं माझ्यासाठी समाधान होतं. काही दिवसापूर्वी औषधे माझे पूर्णपणे बंद झाले होते. हा टप्पा सर्वात कठीण वाटत होता, पण मन मात्र शांत होतं. जे होईल ते स्वामी पाटील असा भाव होता माझा. तपासणी झाली, रिपोर्टही नॉर्मलकडे झुकले होते. डॉक्टरही आश्चर्यचकित व्यक्त केले आणि कृतज्ञता अगदी गडद झाली होती. शरीर माझं हळूहळू सावरत होते, पण मन मात्र बदललेलं होतं. आधीचा अंधारातली संपली होती. छोट्या गोष्टीही समाधान मिळू लागले होते. प्रत्येक दिवस भेट म्हणून वाटू लागली होती. आजाराने जीवनाचे मोल शिकवलं. स्वामींनी जीवनाचा अर्थ दाखवायला लागलं होतं. हे शिक्षण आयुष्यभर पुरेल असं वाटलं, म्हणून मन नतमस्तक झालं होतं. लोक विचारू लागलं होतं, हे कसं काय झालं? उत्तर देताना शब्द जपून वापरले, कारण हे माझं कर्तृत्व नव्हतं, हा स्वामींचा अनुभव होता. श्रद्धेची ताकद लोकांना सांगितली. औषधासोबत विश्वासही किती महत्त्वाचं होतं हे देखील कळालं होतं. अनेकांच्या डोळ्यात आशा दिसली, हेच तर मात्र समाधान होतं. काही वेळा आजारांची आठवण अजूनही येते, पण भीती नाही वाटत, कारण स्वामी समर्थ जवळ असल्याची खात्री आहे. प्रत्येक संकटात त्यांचा हात जाणवतो. अनुभव संपत नाही, वाढत जात आहात. फक्त पाहण्याची नजर बदलते. स्वामी हीच खरी शिदोरी आहे ही माझ्या आयुष्यभरासाठी. आरोग्य परत मिळालं, पण अहंकार नाही झाला, कारण जाणवलं आपण फक्त माध्यम आहोत. कृपा देणारे वेगळेच आहेत. म्हणून सेवा, नम्रता वाढले. रोजचे नामस्मरण अधिक मनापासून होत होतं. स्वामींच्या चरणी कृतज्ञता वाहिली. हा अनुभव आयुष्यातील वळणबिंदू ठरला होता हा नक्कीच. काही लोक चमत्कार मानत नाही, पण अनुभवलेल्या शंका राहत नाहीत. स्वामी कसे मदत करतात हे शब्द बसत नाही, ते फक्त अनुभूतीत उमटतात. आजार गेली, श्रद्धा वाढलेली होती. हेच तर खरं वरदान वाटत होतं, कारण श्रद्धा असेल तर मार्ग मात्र नक्कीच मोकळा मिळत होतो. आज मागे वळून पाहताना आश्चर्य वाटतं. ते दिवस कसे गेले कोणालाही कळत नाही आणि प्रत्यक्ष क्षणात स्वामी होते. दिसत नसले तरी जाणवत होते. अशक्य वाटलेली गोष्ट शक्य झाली होती. म्हणून हा अनुभव सांगतोय, कोणाला तरी विश्वास वाचावा म्हणून नाही, एवढाच हेतू आहे.
आजार ही शिक्षा नव्हती असं आता वाटतो. तो एक शिकवण होती. थांबायला शिकवणारा अट्टा, वळवायला भाग पडणारा आणि स्वामींना जोडणारा. ही जोड आयुष्यभर तुटू नये अशी प्रार्थना आहे मनापासून. आरोग्य मिळाल्यानंतर जबाबदारी वाढते. चांगलं जगायची, नम्र राहायची, इतरांना धीर द्यायचं, स्वामींचं नाव सन्मानाने घ्यायचं. अनुभव हा लपवायचा नाही, कारण अनुभव हा प्रेरणा देतो हा नेहमी. हा अनुभव माझ्यासाठी खूप खास आहे, पण स्वामी समर्थ सर्वांसाठी आहेत. फक्त विश्वासाचा दार उघडावा लागतो. ते आता येतात आणि जीवन बदलतात. शांतपणे न बोलता, पण ठामपणे. हे सत्य आहे. आजही कोणीतरी आजाराने त्रस्त असेल, निराशा असेल, तर एकच सांगावंसं वाटते, हार मानू नका. स्वामींवर मनापासून विश्वास ठेवा. मार्ग मात्र नक्कीच सापडतो. उशीर होऊ शकतो, पण न्याय चुकत नाही. माझा आजार गेला, स्वामींनी ओळख कायम राहिली. ही ओळख माझं भांडवल आहे. सुखात आणि दुःखात, प्रत्येक श्वासात, प्रत्येक प्रार्थनात ही स्वामी समर्थ यांचे नाव पुरेसं आहे. म्हणून हा अनुभव लिहिला आहे, प्रसिद्धीसाठी नाही, तर विश्वासासाठी, श्रद्धेसाठी आहे आणि स्वामींच्या कृपेच्या साक्षीसाठी. वाचणाऱ्यांच्या मनात धीर निर्माण व्हावा एवढीच इच्छा आहे.